श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन रेसिपीला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, पिहूला घरी बनवलेली बोटवे खाऊ वाटत नव्हती, तिला मार्केटमधून विकत आणलेली म्हणजे अगदी बारीक असलेल्या त्या शेवयांची खीर खायची होती. तर मग मी ते मार्केटमधनं घेऊन आलेली होते. मग तिने लगेच बनवून दे म्हणून म्हणजे हट्ट धरला, म्हणून मग मी ती बनवायला घेतली. तर नंतर विचार केला की मग तुमच्याशी पण शेअर करावी, कारण मी या पद्धतीनं करते तर तुम्ही कुठल्या पद्धतीनं करता हे तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा, म्हणजे तुमचीही पद्धत मला लक्षात येईल. तर मी पहिल्यांदा काय केलं, त्या शेवया सगळ्या छान तुपामध्ये भाजून घेतल्या आणि त्याला छान लालसर रंग आला की मग त्यामध्ये दूध ओतून घेतलं. तर हे दूध मी आधी गरम करून घेतलेलं होतं, म्हणजे अगदी थंड किंवा कोमट नव्हतं, तर मी ते उकळी आणून घेतलेलं होतं. आणि दूध टाकल्यानंतर त्या एक वाफ निघेपर्यंत मग मी थोडीशी म्हणजे तीन चार इलायच्या बारीक करून घेतल्या आणि मग हे इलायचीचं जे पावडर आहे ते त्यात टाकलं की जेणेकरून आपल्याला इलायचीचा फ्लेवर मिळेल आणि दुधाचा वास कमी लागतो इलायचीच्या फ्लेवरमुळं, म्हणून मी थोडंसं जास्त इलायची वापरते. तर मग इलायचीचं पावडर टाकून घेतलं आणि मग छानपैकी पुन्हा एकदा त्याला हलवून घ्यायचं आणि छान त्याला शिजू देण्यासाठी किंवा दूध आटवून घेण्यासाठी ते ठेवायचं. मग लहान गॅस करायचं, जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण ते तळाला करपायला सुरू होतं. तोपर्यंत मग मी ड्रायफ्रूट्स थोडेसे बारीक करून घेतले, म्हणजे वाटूनच घेतले, कारण मिक्सरमध्ये काढलं की अगदीच ते बारीक होऊन जातं आणि मग ते आपल्या दाताखाली येत नाही, म्हणजे त्याची टेस्ट आपल्याला कळत नाही. त्यामुळे मी ते थोडंसं बा जाडसरच त्याला वाटून घेतलं आणि मग छान दूध थोडंसं आटत आलं की त्यानंतर हे ड्रायफ्रूट्स टाकले. तर तुम्ही हे ड्रायफ्रूट्स तळून घेतले तरीही चालतात तुपामध्ये, पण तूप मला जास्त नाही आवडत, त्यामुळं मी ते ग म्हणजे वाटूनच घेतले साधे, तळून न घेता, आणि असेच टाकले. आणि मग ते छान हलवून घ्यायचं आणि हे हलवून घेतल्यानंतर मग पूर्ण दूध आटल्या जातं आणि मग ते घट्ट होतं. मग सगळ्यात शेवटी आपल्याला साखर टाकून घ्यायची, कारण आधी जर साखर टाकून घेतली तर एकदम ते घट्ट होऊन जातं आणि घट्ट खायला चांगलं लागत नाही. त्यामुळं शेवटी साखर टाकायची की जेणेकरून साखरेचं पाणी होतं आणि ते थोडंसं पातळ आपल्याला खायला मिळतं. तर माझी थ इलायची त्यात पडलेली, सॉरी लवंग त्यात पडलेली होती, लवंग काही टाकायची नाही, परंतु साखरेला मुंग्या लागू नये म्हणून मी साखरेत लवंग टाकते, तर त्यातलीच एक लवंग चुकून यात पडलेली होती आणि मग छान ते रेस्ट करायला ठेवलं.
हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ, धन्यवाद आणि प्रणाम. तर आज माझ्या मम्माने मला खूप दिवसापासून म्हणजे पोळी भाजीच खाऊन थोडासा कंटाळा आलता, मग मम्माने मला पहा किती छान अशी शेवयाची खीर बनवून दिलेली आहे आणि मला हे खूप दिवसापासून वाटत होती.
तर कशी वाटली रेसिपी मला कॉमेंट्समध्ये सांगा.
आणि फ्रेंड्स, ही ना इतकी टेस्टी झाली आहे ना, चला मी आता एक चमच खाऊन बघते.
यम्मी. पहा ना फ्रेंड्स, दिसायला पण इतकी छान दिसते, तोंडात पाणी येतंय. तुम्ही पण तुमच्या लेकरांना असं करून द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायचं नका विसरू. तर चला बाय बाय, आता मी माझं खाऊन घेते. Okay, good night.